बद्दल कधीच दिलगिरी व्यक्त केलेली नाही. का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण हयात खर्च केलेली आहे आपल्यासाठी आणि त्यांचा जो जीवन प्रवास होता तो जीवन प्रवास अतिशय दुःखदायी गेलेला आहे. का तर त्यांनी कधीच आपल्या आरोग्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं नव्हतं, त्यांच्या पूर्ण फॅमिलीकडे लक्ष दिलेलं नव्हतं. त्यांची लाईफ म्हणजे फक्त आणि फक्त भारतातल्या सर्व बहुजनांचा विकास कसा होईल, म्हणजे दबलेल्या पिचलेल्या वर्गाला चिखलातून बाहेर काढायचा असेल तर त्या माणसासाठी माझा जीवन आयुष्य पूर्णतः गेलं तरी चालेल, परंतु मी या माणसांना मुक्ती दिल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं धोरण होतं. परंतु आपण तथागत बुद्धाविषयी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी कधीच कृतज्ञता व्यक्त केलेली नाही. तर ते आपल्याला त्यांच्या कार्याला उजाळा देऊन, त्यांच्या कार्याला पुढे नेऊन आपल्याला त्याच्यातून आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आजचा जो विषय आहे विशुद्ध जीवनाचा मार्ग म्हणजेच पंचशील. आता तथागत गौतम बुद्धांनी ज्या वेळेला त्यांना बुद्ध धम्माचा म्हणजे धम्माची जी त्यांच्यामध्ये निर्मिती झाली, ज्यांनी निर्मिती केली तथागत गौतम बुद्धाने, ज्या वेळेला त्यांनी या सृष्टीचा विचार करत होते, या सृष्टीमध्ये दुःख हे महासागरासारखं आहे आणि या दुःखाच्या महासागरातून आपल्याला जर पार करायचा असेल दुःखाचा महासागर, तर आपल्याला याच्याविषयी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यातून आपल्याला पुढे जाण्यासाठी जो मार्ग लागतो तो मार्ग निर्माण करण्यासाठी तथागत गौतम बुद्धाने त्यांचं आयुष्य खर्ची घातलं आणि त्या माध्यमातून त्यांनी जे अभ्यास केलाय, त्यांनी जे विचार निर्माण केलेले आहेत, ती विचारधारा म्हणजे धम्म आहे. आणि त्या धम्माच्या माध्यमातून, आता धम्म म्हणजे एक साधी गोष्ट नाही. आता धम्म म्हणजे, धम्म हा माणसाला परिपूर्ण बनवणारा एक मार्ग आहे. मग तो परिपूर्ण माणूस म्हणजे प्रत्येक क्षेत्रातला असेल, म्हणजे ज्याचा सर्वांगीण विकास या गोष्टीमुळे होऊ शकतो, त्या सर्व क्षेत्रामध्ये भारतीय बौद्ध धम्माचा म्हणजे धम्म चळवळीचा संबंध येतो. तर आपल्याला विशुद्ध जीवनाचा मार्ग म्हणजे पंचशील. आता विशुद्ध जीवनाचा मार्ग म्हणजे आपल्याला तथागत बुद्धाने सांगितलेला आहे पवित्र जीवनाचा मार्ग. आता शील म्हणजे हे शब्दशः जर अर्थ काढलो तर ते आपल्याला पावित्र्याचं प्रतीक ठरतं.
आता शील म्हणजे आता याच्यामध्ये 5 शील आहेत. जो शीलवान व्यक्ती आहे तो अतिशय प्रभावी व्यक्ती असू शकतो, तो प्रभावी ठरू शकतो, त्याच्या जीवनामध्ये तो कुठंच कमी पडणार नाही असं पंचशीलाच्या माध्यमातून जो अवगत होतो त्याच्यासाठी पवित्र जीवनाचा मार्ग म्हणजे पंचशील. आता याच्यामध्ये पहिलं शील आहे पानाती पाता वेरमणी शिक्षापदम समाधियामी. त्याच्यानंतरचं दुसरं शील आहे आदिनदाना वेरमणी शिक्षापदम समाधियामी. त्यानंतरचं शील आहे कामे सुमिच्चाचारा वेरमणी शिक्षापदम समाधियामी. त्यानंतरचं जे शील आहे मुसावादा वेरमणी शिक्षापदम समाधियामी. आणि पाचवं जे शील आहे सुरा मेरय मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी शिक्षापदम समाधियामी. आता बघा, आपल्या जीवनामध्ये खरंच आपल्याला चांगला व्यक्ती जर बनायचा असेल, आपल्या जीवनामध्ये इतरांपेक्षा आपल्याला वेगळं जर वागायचं वाटत असेल किंवा बुद्धाने सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे, धम्मानं दिलेलं जे तत्वज्ञान आहे ते जर आपल्याला अंगीकारायचं असेल आणि एक चांगला माणूस म्हणून, एक आदर्श व्यक्ती म्हणून आपल्याला जीवन जर कंठित करायचं असेल तर आपल्याला 5 शिलाची अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्या 5 शिलामधलं जे पहिलं आहे पानाती पाता वेरमणी. आता याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ आहे की कुठल्याही प्राण्याची हत्या करणार नाही. आता याचा विचार जर केलो आपण आपल्या जीवनामध्ये, आपण जीवन कंठित असताना आताचं युग म्हणजे स्पर्धेचं युग आहे, डिजिटल युग आहे आणि या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वार्थाने बरबटलेला आहे. प्रत्येकानं स्वार्थ साधण्यासाठी कुठल्याही थराला जायला तयार आहे. मग त्याच्यामध्ये जर प्राण्याची कुठल्याही पद्धतीनं हत्या झाली नाही पाहिजे असं बुद्धाने सांगितलेलं आहे. परंतु आपण जीवन कंठित असताना विविध प्रकारचे किडे असतील, प्राणी असतील, या सर्वांना आपण म्हणजे आपण रोजच्या जीवनामध्ये कधीही ते मरतात, कोणाच्या पायाखाली मरत असतील, कोणाच्या झाडून मरत असतील स्वच्छता करत असताना, अशा पद्धतीनं कुठेही म्हणजे आपण किड्या मुकड्यापासून प्रत्येकाला आपण ठेचून काढतो. परंतु आता इथं दोन प्रकारचे आपल्याला याच्यामधून हत्याच्या विषयी चर्चा करायची आहे. आता हत्या ही कशाला म्हटली जाते, परिपूर्ण हत्या कशाला म्हणायचं? आता हत्या करायचं म्हणलं तर पहिल्यांदा आपल्या मनामध्ये एका विषयी हत्या करणे म्हणजे जिवंत मारणे, हे विचार आपल्या मनामध्ये निर्माण होणे.
त्यानंतरची प्रक्रिया आहे की तो प्राणी असणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला कळलेलं आहे की तो समोरचा प्राणी आहे. त्यानंतर आपण हत्या करायची तर कशानं करायची ती प्रक्रिया, म्हणजे त्याच्यासाठी तलवार असेल, भाला असेल, बरछी असेल किंवा कुठलंही साधन असेल, त्याचा वापर करून आपण हत्या करतो. त्याचबरोबर आपण हत्या करत असताना त्याला कायमचं संपवणे, म्हणजे जिवंत मारणे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं जीव न ठेवणे शिल्लक. अशा पद्धतीनं 5 प्रकारे आपण त्याला जिवंत जर मारलो तर ते 100% हत्या होते. आणि आपण सर्रास हे जीवनामध्ये हत्याचं पाप प्रत्येक व्यक्ती साधारणपणे 99% लोक हे हत्या करत असतात. परंतु आता ह्याच्यामध्ये 100% हत्या केलेला माणूस पापी असतो हे बुद्धानं सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या 5 पद्धतीपैकी आपण 1-2 पद्धती जरी विसरलो किंवा टाळलो तर मग हत्या होते का? तर ते हत्या होत नाही, 100% हत्या होत नाही. परंतु ते हत्या करत असताना ज्या गोष्टी घडतात त्याचा विपरीत परिणाम मात्र त्या प्राण्यावर होतो, म्हणजे त्याच्या जीविताला होतो. उदाहरण द्यायचं झालं तर एखादं मातीचं मडकं आपण विचार करा, तर मातीच्या मडक्याला आपण थोडासा जरी धक्का हाणलो जोराचा तर तो डॅमेज होतो. आणि डॅमेज झालेल्या मडक्यामध्ये जर तुम्ही पाणी टाकलात तर पाणी बिलकुल थांबणार नाही, ते निघून जाणार. म्हणजे त्या पद्धतीनं ते आपली जी हत्या आहे तर ते डॅमेज करण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे 100% हत्येच्या पूर्वीची म्हणजे 50% हत्या आहे, परंतु ते सुद्धा हत्येतच मोडतं. म्हणजे आपल्याला पाप लागणं हे गृहीत आहे. त्याचंच एक उदाहरण, जेव्हा एकदा बुद्धाच्या काळातली गोष्ट आहे, ज्या वेळेला एक भिक्खू असतात, म्हणजे बाप लोक भिक्खू असतात आणि ते बुद्धाला भेटण्यासाठी जातात. बुद्धाला भेटायला जाण्यासाठी ते दूरवरून प्रवास करत आलेले होते, परंतु त्यांना दिवस मावळलेला दिसू लागला आणि मग बुद्धापर्यंत जाण्यासाठी आपल्याला अंधार पडेल की काय असं त्याच्या मुलाला वाटू लागलं छोट्या. आणि मग त्यावेळेला भिक्खूनी काय म्हणले, मुलाने वडिलांना, आता त्यावेळेला त्यांनी बाबा म्हणत असतील, काहीतरी शब्द वापरत असतील, तर थोडंसं लवकर चला, अंधार पडण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी थोडंसं ढकलले, वडिलांना थोडंसं पुश केले. आणि ते पुश केल्यामुळं वडील हे म्हातारे होते, म्हणजेच भिक्खूचे वडील ते सुद्धा भिक्खूच होते, परंतु ते म्हातारे होते वयानं, पण त्यांनी थोडंसं जोरात धक्का दिल्यामुळं त्यांनी जमिनीवर पडले आणि त्या जागी मृत्यू झाला. त्या भिक्खूचा मृत्यू झाला. मग ते मुलगा जो भिक्खू होता तो परेशान झाला, हैराण झाला की काय पाप करून ठेवलो. त्याच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले की मी हत्यारा आहे, माझ्या वडिलांचा मी वध केलेला आहे. आणि मग ते जाऊन बुद्धाजवळ गेले आणि बुद्धाजवळ हा झालेली हकीकत सांगितली. आणि बुद्धांनी विचारले, भिक्खू, तुम्ही ज्या वेळेला वडिलांना तुमच्या धक्का दिला त्यावेळेला तुमच्या मनामध्ये वडिलांना जिवंत मारण्याचा विचार आला होता का? तर त्यावेळेला भिक्खूंनी म्हटलं, असा कुठलाच विचार माझ्या मनात नव्हता, परंतु मला लवकर येण्यासाठी म्हणून माझ्या वडिलांना थोडंसं जोरात धक्का दिलो आणि ते अनावधानाने पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. मग त्याचं पाप माझ्यावर येईल का म्हणून मला विचारायचं. तर बुद्धाने सांगितलं, भिक्खू, ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे हत्याचं कारण तुमच्या मनात आलेलं नाही किंवा तसं तुम्ही प्रत्यय केलेला नाही, अनावधानाने झालेली हत्या ही हत्या होऊ शकत नाही, असं बुद्धाने सांगितलेलं आहे. मग आपण पूर्ण जीवन जगत असताना किंवा दिवसभराचे काम करत असताना अनेक प्रकारे आपण जीवजंतू मारतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये कुठल्याही स्वरूपाची हत्याविषयी किंवा जिवंत मारण्याविषयी आपल्या मनामध्ये कुठल्याच प्रकारची कल्पना आलेली नसते. ठिकाणी आदिन्नदाना वेरमणी शिक्खा पदम समाधियामी. आता हे दुसरं शील सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आता आपण स्वतःसाठी जगणारी माणसं आहोत. शक्यतो 1-2% लोक सोडलं तर 98% लोक स्वतःसाठी जगणारी माणसं असतात. मग त्यांनी संपत्ती जमवण्याचा प्रयत्न करतात, संततीला श्रीमंत करण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांच्या प्रतिष्ठेसाठी जगतात. परंतु हे करत असताना जो कोणी व्यक्ती असेल आपल्या जीवनामध्ये जे काही त्याला द्रव्य लागणार आहे, जे काही संपत्ती लागणार आहे, धन लागणार आहे, ते वाम मार्गाने मिळवता कामा नये, असा त्याचा शब्दाचा अर्थ होतो. म्हणजे चोरी करू नये.
किंवा कोणाचं कुठल्याही गोष्टी म्हणजे धनसंपत्ती लुबाडून घेऊ नये असा याचा अर्थ आहे. परंतु आपण जीवन जगत असताना महिला असेल, पुरुष असेल, ते प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्याच्यावर कधी आपण विचार केलेला नसतो. आणि मग चोरीसारखे प्रकार आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा घडून गेलेला असतात. आणि मग आपल्याला वाटतं कोणालाही माहिती नाही, परंतु हे गोष्ट तुमच्या मनाला तर माहिती असेल. जिथं तुमचं मन गवाह देतं तिथं तुम्ही फेल ठरलात. तुमची कुठलीही चूक असू द्या, ती चूक तुमच्या मनाला जर गवाही दिलं तर मनाला वाटतं मी पापी आहे, मग 100% तुम्ही पापी आहात. आता मग चोरी करणे, आता चोरी हे कुठल्या स्वरूपाची असू शकते? दरोडा घालणे ही चोरी असू शकते, कोणाचे पैसे लुबाडून घेणे ही चोरी असू शकते, वाम मार्गाने म्हणजे भ्रष्टाचाराने पैसा कमवणे ही सुद्धा चोरी असू शकते. अजून एक प्रकारची चोरी आलेली आहे ती ऑनलाईन फ्रॉड आहे. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा चोरी करू शकतो माणूस, फ्रॉड करू शकतो, हे सुद्धा चोरीमध्ये येत असतं. आणि म्हणून प्रत्येक चांगल्या अनुयायाचं कर्तव्य आहे जे की बुद्धाने सांगितलेलं आहे, वाम मार्गाला न जाता चांगल्या सुखकर मार्गाने जायचं असेल, आपल्या जीवनामध्ये जर आनंद ठेवायचा असेल, दुःख सारायचं असेल, सुखाच्या वाटेनं जायचं असेल, तर आपल्याला त्या चोरीचा मार्ग म्हणजे वाम मार्ग हा दुःखाचं मूळ कारण आहे. त्यासाठी आपल्याला आपण समजा तुम्ही चोरी करून जर तो पैसा धनसंपत्ती जमा केलेली असेल तर म्हणजे कामे सुमिच्छाचारा वेरमणी. आता हे आपल्या मानवी जीवनामध्ये अत्यंत संवेदनशील शील आहे, अतिशय संवेदनशील. तर याचा अर्थ असा आहे, कामे सुमिच्छाचारा वेरमणी म्हणजे व्याभिचार न करणे. आता बघा, आता ह्या जीवसृष्टीमध्ये जीवाची निर्मिती जी होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. का तर जीवशास्त्र सांगतं एक दोन जीवापासूनच तिसऱ्या जीवाची निर्मिती होते. हे सर्व असताना आपल्याला बुद्धांनी तथागतांनी सांगितलेलं असताना, बुद्ध आणि त्याचा धम्म यामध्ये लिखित स्वरूपात असताना 22 प्रतिज्ञेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सखोल असं सांगितलेलं असताना सुद्धा मानव जीवन कंठित असताना अशा प्रकारच्या घटना विशिष्ट लोकांच्या जीवनामध्ये आलेल्या असतात.
आता याच्यावर मी क्लिअर बोलतो, का तर बुद्धाने स्वतः सांगितल्यामुळं आपण या विषयाला सखोल असं माहिती घेणं गरजेचं आहे. व्याभिचार करणे म्हणजे काय? व्याभिचार म्हणजे एका पुरुषाने त्याच्या पत्नी व्यतिरिक्त दुसऱ्या महिलेशी ठेवलेले संबंध म्हणजे व्याभिचार. आता पूर्ण व्याभिचार कशाला म्हणायचा? आता व्याभिचारामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. मग आता 100% व्याभिचाराचा जर विचार केला तर काही पुरुषांना महिलांशी वाईट गोष्टी बोलणं आवडतं किंवा काही महिलांना पुरुषांशी वाईट गोष्टी बोलणं आवडतं. ते बोलणं म्हणजे हे वाईट आहे, पाप आहे. परंतु त्याच्यात 100% व्याभिचार होऊ शकत नाही. परंतु ती जी प्रक्रिया आहे ती डॅमेज करणारी प्रक्रिया आहे. जसं त्या मडक्याचं उदाहरण दिलं त्याच पद्धतीची ती प्रक्रिया आहे. त्यामुळं सुद्धा आपल्याला पाप लागू शकतं. मग आपण जर इतर महिलेशी संबंध ठेवलो म्हणजे ज्या व्यक्तीनं 100% इतर महिलेशी, ज्याला संभोग म्हटलं जातं मराठीतला शब्द, तो केला जातो, तो म्हणजे व्याभिचार 100% आहे. आणि त्याचं पाप पातक त्या पुरुषांना लागणार आहे, त्या महिलेंना लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये दोघंही कारणीभूत आहेत. अशा पद्धतीचं वागणं म्हणजे एक हीन प्रकार आहे. का तर ज्या व्यक्तीला स्वतःची पत्नी आहे त्या व्यक्तीनं त्या महिलेसोबत म्हणजे आपल्या पत्नीसोबत ज्या गोष्टी करायच्या त्यांनी आनंदात करावं, परंतु इतर महिलेसोबत ज्या गोष्टी घृणास्पद असतात ते करू नये असं तथागतांचं म्हणणं आहे. ज्याच्यामुळे समाजामध्ये विकृती निर्माण होते आणि दोन्ही मनामध्ये विकृती निर्माण झाल्यामुळे अशा पद्धतीच्या लोकांमध्ये कधीच भरभराटी येत नाही. मुसावादा वेरमणी. आता मुसावादा वेरमणी म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपजेपर्यंत सातत्यानं खोटं बोलतो. त्याचा अर्थ काय होतो? खोटं न बोलणे. आणि मग आपण काय होणार खोटं बोललो तर, एक गोष्ट बोललो तर काय होतंय, दोन गोष्टी बोललो तर काय होतंय, आणि हे बारीक सारीक बोललो तर काय होतंय. परंतु आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपजेपर्यंत ज्या काही गोष्टी आपण खोटे बोलतो, नाटे बोलतो, त्याचं प्रतिबिंब आपल्या पूर्ण घरावर तयार होतं. म्हणजे कुटुंब. सुरा मेरे मज्ज पमादठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामि.
आता ही एक जे शील आहे हे अतिशय शेवटचं शील आहे आणि अतिशय संवेदनशील बनलेलं आहे. आता बघा, पूर्वीच्या काळापासून आलेलं नाही, कोणी कोणाला लिहा म्हणून सांगितलेलं नाही आणि कोणी कोणाला फोन करून बोला म्हणून सुद्धा सांगितलेलं नाही. परंतु एका स्टेटसवरून बघून त्यांची प्रतिक्रिया लगेच येते.